हाव ना सगळे? वा, जरा आवाज येतो, चिपळूण आल्यासारखं वाटलं पाहिजे. हाव ना सगळे? वाय मांगलीकडनं पण आवाज येते. आलं वाय ना सगळे? हा, काळजी करू नका, सगळ्यांची चाय पाण्याची, जेवण्या पिण्याची व्यवस्था केलेली आहे. खैलीकडे आहे तर सगळ्या झाल्यावर सांगन. अरे देशपांडे सर माझ्याकडे असं बघायला लागले, हा जो बोलतो काय? हाव ना सगळे? हा, ए बाबा, वाय जरा समजून घ्या. काय एक्सप्रेस साऊंड वाले, साऊंड वाले एकदा जोरदार टाळ्या होऊ देत. जाधव आपल्या घरातले आहेत ते. हा, कसा आहे, ह्याला वाईट कसं शंकर देवाला जाताना नंदीला हात लावून जायला लागतं. आणि आज आम्हाला इसे पण काय देशपांडे साहेब तुम्ही दिला आम्ही म्हणीनी शिव्या, आम्ही कधी म्हणीनी शिव्या, मग शिव्या देताव काय आम्ही? हा, आमच्या आयशीच्या भावान कधी आजपर्यंत शिवी दिलेली नाही आहे. आणि ह्यांनी आमच्यावर जबाबदारी टाकली काय शिव्या आणि म्हणी. अरे कोकणातल्या माणसाला कधी म्हणीनी शिव्याचा काही हिस्सा आहे का? हट! आम्ही कधी कोणाला कधी काय, तर काय झालं, ह्यांनी सांगितले तात्या खैलीकडे आहे, म्हटलं काय झालेलं आहे सगळं, हा व्यवस्थित आहे, सगळं बरोबर आहे, पण सगळीकडे जायचं आहे, मुंबईपासनं त्या देवगडापासनं त्या गुहागर बिहागर फिरायचं होतं. मग म्हटलं वाय जरा शेवटच्या दिवशी येतात, आम्हाला नको, आदल्या दिवशी ये, तुझ्यावर मोठी जबाबदारी टाकलेली आहे. म्हणीनी शिव्या सगळ्या हिकडच्या तुला सांगायच्यात. म्हटलं हा म्हणता हो बरोबर आहे, पण म्हटलं बघूया कसं काय जमतंय. म्हणून आज माझ्या शिवरामाला म्हटलं आज लवकर जरा गुरा लाव आणि म्हटलं ये तिकडे होय कार्यक्रमाच्या ठिकाणी. तास अजून आलेला दिसत नाही. मी म्हटलं माझ्या सामने आला असेल तर अजून आलेला नाही. म्हणजे तुम्हाला सांगतो कसं झालं माहिती काय, एखाद्याला औषधाला पाठवाल ना का तसो मैताला येतो. हा, अशीच हो नाही. आता ह्याच्या विश्वासावर मी राहिलेला आणि हा जो अजून पण राहिलेला कुठं भागाला काय समजत नाही तो. अ शिवरामा, अ शिवरामा.
अरे
अरे हो काय करतो? हा घाल तुझ्या तोंडाला, ते येशील की नाही सामनी? हा?
अरे आलो वाटोला झाला तर मेल्या, सकाळपासून सगळी घाई झाली नाही माझी.
काय झालं?
सकाळी जो बायकोन देवाक ठेवला, वाटोला सगळी जबाबदारी माझीवर पडली.
काय सांगतोय?
मग काय करणार, मी डबा करण्यापासून सगळं माझं चाललेलं.
काय सांगतोय काय?
मग कसं झालेलं आहे, हा महोत्सव सगळा माझीवर जबाबदारी तशी होती.
अरे.
त्याच्यात गुरा सोडायची, त्याच्यात बायको देवा ठेवल्यावर सगळा प्रॉब्लेम झाला. मग म्हटलं आता डबा कसा करणार?
अरे तरी मी सांगितलं होतं ह्यांना, आता एवढा चांगला 4 दिवसाचा महोत्सव आहे, काय शाळांना सुट्टी नाही देऊन टाकायची?
होय. होय, नाहीतरी बरेच जण इकडेच येऊन सकाळ दुपार जेवत असतात, होय ना हो?
हं.
काय भांडायला गेले कुठे ते अशा दिवसात म्हणतात चूल पेटवलेली नाही.
असू दे, हो, हो, गप, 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 गप.
नाही, आहे तर बघ.
असं आहे, उद्या जे पेटवणार आहेत ते पण बंद ठेवून येतील इकडे सकाळपासून. मग सगळा कार्यक्रमाचा खर्च जेवणावर व्हायचा. मी आला.
नाही, सगळी शाला म्हणून उशीर झाला, नाही तर वेळेवर आलो असतो मी आला.
अगं, असू दे. हा बघ, पण तुला मी सांगितलं लवकर ये, लवकर ये. तू जो वगाळलेला खैलीकडे तर अजून आलेला नाही. माझा सगळं म्हटलं, हा सगळं निस्तारणार कसा? हा?
तुला कळणार आहे काय? मेल्या बायको आहे त्याला दुःख कळ.
हा.
तुला काय कळणार आहे? तू मेला एकटा तोटका राहिलेला, त्याच्यामुळे तुला काय घंटा कळणार आहे?
बायको असणाऱ्याचा, संसार असणाऱ्याचा दुःख काय आहे तर?
काय मेलं सांगता काय? हा? म्हणजे ह्याची जबाबदारी दिली तर हा जो राहिला मांग आणि आता मला संसाराच्या गोष्टी सांगतोय. हा?
अरे संसाराच्या गोष्टी म्हणजे?
अरे म्हणजे हा कसं झालं माहितीये? पोराभोवती तेरा आणि ह्याच्यात गेला पातेरा म्हणतात ना, त्यातली अवस्था ह्यांची. आणि हा मला शिकवतो. हा?
आई तुझं भारीच एक एक सांगायला लागलेला आहे.
नाही तर काय?
हा, अरे तुला माहित नाही यार. शालीत पोषणार त्याचा पण शिजवा अपायात लागतो ना सगळा.
हो, आता सांगतो त्यांना गॅस पण द्या म्हणून.
तर झालं काय?
म्हणजे भाई गावलं काय हो, कोपरान खायला सुरुवात करायची.
त्याच्यामुळे मेल्या उशीर झालेला आहे. तर सगळा भाकरी चपाती पोरांना डब्यात भरून दिली.
हा, हा, हा.
गोरा होती दोन, ती इथं वरती वसाड्यावर लावली, आग लागली त्या गुरांच्या तोंडाला ती. तर मेली किती पण सोडलीस तर वाघाली मेली चायनीज सेंटरवर जातात.
काय सांगतो आहेस का?
मग त्यांना पिसऱ्याची हल्ली गोडी आवडलेली आहे ना, मी राणीची ऐकत नाही अजिबात.
होय का?
मग हल्ली ह्या खाया मागत नाही चारा, पुट्टा आवडतो त्यांना.
हा.
जल्ली पेंटी कपडे आवडतात.
काय सांगतो आहेस का?
वाटोला झाली त्याच्या तोंडाचा लागला.
आता कसला हा रोग होईल मिळाला असं जातील ढ्यागावर करून नाही माहिती.
अरे काय सांगू, पण ऐकणार आहेत का ही गोरा पण?
पण तू तरी सुद्धा तू लवकर यायचा ना, वाय जरा आज गुरा सोडली असतं काय झालं असतं? हा?
लवकरच निघालो होतो.
हा.
त्या पर्यटन पुढे आलो, त्याचा बांधावर पाय खाली टाकता गुरावर सड्यावर लावली.
हा. हा.
पर्यटन उतारलो आणि खाली असा पाय टाकला.
हा.
आणि फक्त पर्यटन मान वर काढली.
हा.
तो गुलाम राटाचा समोर बसलेला ना.
कोण, बापूस?
अरे वाघ मेला.
काय सांगतो
बापूस काय बापूस, तर वसाडा माझ्या डोळ्यात डोलं घालून बघी.
कोण, वाघ?
मग.
काय सांगतो आहेस काय?
मी घाबरलेला नाही.
मग?
पण भियाला.
काय सांगतो आहेस काय?
होय.
हा.
आग घातला.
हा.
हॅलो.
हा.
म्हटलं तू तुझ्या बायकोचा म्हटलं नाही, त्याला म्हटलं तू जंगलचा राजा असेल तरी मी म्हटलं माझ्या बायकोचा राजा आहे.
हा. हा. काय सांगतो आहेस काय?
म्हटलं घाबरत नाही तुला.
हा.
असं म्हटलं आणि मांगा आलो आणि आकडीला हात घातला.
शाबास. हा.
जल्ली हो आकडीला कोयतीत लावलेली ना.
सगळाच गोल घातलास.
बघतलं, म्हटलं आता काय र करू.
हा.
घाबरलेलो नाही पण भियालेला मी.
हा. काय सांगतो आहेस काय?
असा घाम फुटात ना उपलटी सुटत सगळे.
काय सांगतो आहेस का?
वाघ मेले आपल्या डोल्यात डोलं घालून बघतो म्हटल्यावर सामान्य परिस्थिती आहे काय?
हो, एवढा जाणता डोल्यात डोलच घालून बघी.
मग जवळजवळ बघा बघीचा कार्यक्रमच चालू आमचा.
काय सांगतो आहेस काय?
थोड्या वेळात चाय पाणी पण झाली असती. अरे वाघ माझ्या डोल्यात डोलं घालून बघी.
हा.
म्हटलं तू जंगलचा राज नेमक्या त्या वाक्यात का जाता?
आता फिरतोय ना, तिच्याकडे काहीतरी आहे.
होय काय?
हा.
फिरू नका, रेंज जाते वाटतं.
रेंज जाते मी आला.
हो, रेंज ती.
हा.
असू दे.
हा.
हॅलो, हा, तर म्हटलं तू जंगलचा राज बघ.
बघ.
बायकोन काहीतरी इशीम सोडलेला आहे माझ्या.
बायको नव.
हॅलो.
हा, आता हा आतलं बंद झालं, बाहेरचं चालू झालं.
आता बघ, बघू, काय व्यवस्थित.
हा.
तर म्हटलं जंगल ताजा असेल, आता नाही गेला, आता बरोबर राहिलाय.
हा.
तर मी म्हटलं बायकोचा राजा आहे असं म्हटलं नाही, उलटा फिरलो नाही, खोट लावली अंडे, पळायला सुरुवात केली की नाही?
काय सांगतोयस का?
अरे मी पळायला सुरुवात केली, पळायला सुरुवात केली.
पळतोय?
अरे मी पळ पळ पळ.
हा, हा.
वाघ माझ्या मागणं.
काय सांगतोय काय?
मी पुढे धाव, वाघ माझ्या मागणं.
काय सांगतोय का?
मी पुढे धाव, वाघ माझ्या मागणं.
हा. अरे हा.
थोड्या वेळानं वाघ पुढं, मी मागणं धाव.
काय?
थोड्या वेळानं वाघ पुढं, मी मला कळलं नाही नेमकं पकडतोय कोण कोणाला.
हा. तेच मी पण म्हणतोय. हा एकदा मी माग, तो पुढे, तो पुढे, मी माग. हा?
मला कळत नाही.
हा.
वाटोळ झालं होतं या वाघाचं.
हा, हा.
हा म्हटलं मला पकडायला आलाय का मी याला पकडायला आलाय?
हा. मग?
तेवढ्यात त्याला कळलं मी हा बोललो तर.
हा.
तसं त्याला उलटा फिरला की नाही?
काय सांगतोय का?
फास केला एकदम.
हा, हा, हा.
आणि जो पाठलाग धरला तसा मी जोरात धावायला लागलो.
काय सांगतोय काय?
आणि धावायला लागल्यावर समोर एक आंबा दिसला.
हा.
तो आंब्यावर चढलो की नाही, सर सर सरडे हा का.
एकदम टेलक्यात गेलास.
शेंडकीत गेलो.
हा, हा, हा.
म्हटलं आता बघ.
ना.
अशीच्या भावाला पकड म्हटलं.
हा.
तर हा गुलाम वाघ खाली मुदा धरून बसलेला.
हा. हा. काय?
अरे आंब्याचा मुदा धरून बसलेला.
म्हणजे तू टेलक्यात गेलास तरी त्या खाली येऊन बसलेला?
अरे मी शेंडकीत आंब्याच्या वर.
हा, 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 हा.
पुरा अगदी पार.
हा.
तर हा वाघ खाली मुदा धरून बसलेला.
काय सांगतोयस का?
आणि खालनं माझ्याकडे वर बघी.
परत बघी?
अरे खालनं परत काय ताप बघा, ऐकायच तयार नाही.
काय सांगतोयस का?
सोडाय तयार नाही, घाबरलेला रे, भियालेला नाही.
हा, हा.
पण घाबरलेला.
हा, हा.
हा खालनं माझ्याकडे वर बघी.
हा, हा.
मी वरून खाली बघी.
चे भले.
हा खालनं वर बघी.
हा.
मी वरून खाली बघी.
अगे बाय.
इथं पण आमचा बागा बगीचा कार्यक्रम.
एवढ्या लांबनं पण?
एवढ्या लांबनं पण.
नेटवर्क पॉवरफुल दिसतंय तुमचा.
तर आग लागली नेटवर्कला.
हा.
तर म्हटलं जा घराशी.
हा.
म्हटलं बायका पोरांचा एकटा आहे रे मी म्हटलं.
होय, होय, होय.
म्हटलं मेला मला खल्लस तर बायको इदवा होईल ना वासाड्या.
होय, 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 होय.
तर खालनं
काय सांगतोयस काय?
खालनं खाली डुरकं सोड ना.
हा.
असा मला हातनं नुसतं पाणी सुट.
काय सांगतो हा काय?
घाबरलेला मी.
हा.
पण तसा भियालेला नाही.
उपलाटा फुटली.
उपलाटा फुटलेली.
हा, हा, हा.
बा.
हा.
म्हटलं जा घराशी जा.
होय.
तुझी पण बायका पोरा वाट बघतायत.
होय, होय.
माझी पण बायका पोरा वाट बघतायत.
हा, हा.
थोडस दिवस राहिलेले तर चांगलं जाऊ दे.
होय, होय.
असा हा खालनं.
हा.
मग मी घाबरला मात्र.
हा, हा, हा.
मला जोराची लागली रे.
काय सांगतोयस काय?
इतका वेळ सगळा प्रकार झाला म्हटल्यावर काय होणार?
होय, होय, होय.
मी हळूच सांगताना तुम्हाला वरनच आंब्यावरनच एका साईडने सोडली.
काय?
मग काय करणार?
होय, तू पण किती वेळ दम धरणार?
मग.
होय, होय, होय. मग काय झाला?
बा म्हटलं,
हा.
नाही रे, मला राहत आहे.
हा, हा, हा.
मी सोडता म्हटलं वरनच आता.
हा.
म्हणून एका साईडने हलूच सोडली.
हा.
तर वाघ मेला धारेला धरून यायला लागला वर.
काय?
शपथ.
धारेला धरून वाघ वर यायला?
वाघ धारेला धरून आंब्यावर यायला लागला.
काय मियाला जो सांगतोस ना तू, हा? म्हणजे हा जो विधभर झाला तर वावभर करून सांगायचं कसं तर तुला ठावा.
तसं नाही माझं वेगळंच झालं म्हटलं, उघड्या जाऊन लागला गेला की थंडीने कुडकुडून मेला.
मग? मग?
तसं माझं झालेलं.
हा.
हा धारेला धरून वर यायला लागल्यावर म्हटलं माझ्या सगळी महत्वाची कागदपत्र खाऊन टाकणार.
अरे भाई, मग?
मा म्हटलं, नको येऊ रे वर.
हा. हा, हा.
ता जसा वर वर ये, तसा माझ्या छातीत गोला आलेला.
हा. काय सांगतोयस काय?
म्हटलं काय रे करू?
हा.
पण त्याला माहित आहे मला डायबिटिक्स.
हा.
मग ते थांबला माझा.
हा.
जा वरनं पडला की नाही, दोन्ही तांगड्या मोडल्या वाघाच्या.
हा, हा, हा. काय सांगतोयस काय?
अरे काय सांगू?
लुला हवा एकदम.
पाचचं दोन्ही पाय मोडलं.
हा.
म्हटलं मगाचपासून सांगताय तुला, माझ्या नादी लागू नको.
हा. हा.
मला म्हटलं कार्यक्रमाला जायचं आहे.
बरोबर आहे.
तुझ्यामुळे म्हटलं मेल्या उशीर झाला.
हा, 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 हा.
मग तसं पाय मोडल्यावर तो गेला लोलत लोलत.
हा, हा.
मग हळूच आंब्यावरनं उतारलो.
हा, हा, हा.
आणि इकडं आलो म्हणून उशीर झाला मेल्या मला.
काय मियाला जो सांगतो?
का?
जसं काय आम्हाला काय ठाव नाही. वाघाला मेला तुझी एवढा मागणे यायला काय तुझीकडे काही सोना लागलेला आहे खोला कुठला?
त्याला सोना नको.
मग?
त्याला खायला हवा आता मी.
तू?
त्याला चांगली माणसं आवडतात.
तर तुझी शिवाय चांगला माणूस कोणच नाही ना इथं. मियाला वासाला सांगणार.
काय माहिती त्याचा काय होता.
हा? बरं, असू दे, असू दे. बघ, आता इथं आलेला आहे की नाही?
होय.
त्या वाईट जरा तर सगळं बाकीच्या कार्यक्रमातून बघूया. महत्वाचा जे काम खैलीकडे आहे ते बघून येऊया. काय समजला?
तर बघूया.
हा, हा.
पण हा आता सगळं काय ते ठरवलेलं आहे ना?
हा, हा.
म्हणजे आता तर पुढचे 2 दिवस मग पोरांना इथंच आणलं चालेल काय जेवायला पण?
आणि कोण शेजारी पाजारी नातेवाईक सगळ्यांना सोयऱ्या बिऱ्यांना घेऊन ये इथं. हा?
तसं नव्हे रे.
मग?
ती घरात अडचण आलेली आहे ना.
हा, हा, हा.
बरेच जण म्हणतात इथंच तर जेवतात ना सगळे.
हा, हा, हा.
तर मी पण आणि इथंच पोरांना.
तसा नाही आता खोला कुठला. जेव्हा येशील इथं कार्यक्रमाला तेव्हा खायला येते, याचा काळजी करू नको.
हा.
काय सांगतोय? पण आता हा काय थंडीचे दिवस आहेत.
होय.
काय करूया, इथं सगळ्या होय लोककला बघ, कोकणातल्या सगळ्या लोककला इथं दाखवणार आहे.
होय, आपल्याला बोलवली म्हणजे भारीच केली.
हा, तर आपण पण काय करूया, आपल्या पोरांना सगळ्या घेऊन येऊया.
हा.
आणि इथं नमान जाकडी सगळी दाखवूया.
काय म्हणतोस काय?
मग काय हो, आपल्याला पण आपला दाखवायला नको इथं.
होय, चालेल ना, सांगून टाकते ना सगळ्यांना.
मंडळी लोक, खैलीकडे पण जाऊ नका, आम्ही आमच्या ह्या वाडीतल्या सगळ्या पोरांना टोरांना घेऊन येत आहोत.
हा.
हा, आणि आम्ही पण आमच्या इकडचे जाकडी निसून नमान दाखवतो. काय समजलं? हाव ना सगळं आमची बरोबर? असं फुरगाटल्यासारखं काय
चिपळूणला झालेला आहे हो, चिपळूणचा आवाज येऊ दे.
हा, हाव ना सगळे आमची बरोबर? हा.
या वाडीतले लोक दणकट आहे.
हा, तर कसं झालेलं आहे आता तरी मी ह्या देशपांडे साहेबांना सांगित होतो, आता हे सगळं थंडी येत ना काय घेऊ नका, कसं सगळं आकारतं रात्रीचं सगळं थंडी येत ना. वाय जरा मे महिन्यात घेतलं तर पाहुणे बिवणे येतील, वाय आंबे बिंबे इथनं घेऊन जातील. तर म्हणतात काय आहे, कसं आहे, सगळं नुसतं पाहुण्यांचं बघून चालणार नाही.
होय.
हा सगळा व्यवहार म्हणजे सगळा आर्थिक कारभार आहे. आणि वरची जनता कधी काय चुकतील, बदलतील, काय सांगता येत नाही. आणि सगळं जर बदललं तर हा सगळं इस्काटेल. त्यामुळे म्हणतात तू म्हणतोस त्या बरोबर आहे, पण हा बाकीचा सगळं जुलून यायला हवं. पण म्हटलं चालेल, तुम्हाला माहिती, ती मोठी माणसं आहे, सगळीकडे मोठ्या मोठ्यांच्यात बसणारी माणसं आहेत.
होय, होय.
हा, त्यामुळे म्हटलं तुम्हाला कसं होतं ते करून घ्या. आम्ही सगळेजण झाडणे मंडळी आमच्या गावातल्या, ह्या वाडीतल्या सगळ्या गावातल्या पोरांना घेऊन येतो इथं नमन जाकडी दाखवायला. खैलीकडे पण जाऊ नका, आलेच आम्ही. हा.
मी जरा इकडनं जाऊ काय?
का रे?
ती माझी गुरा मेली हल्ली, पहिल्यासारखी एकत्र राहत नाही ती पण.
का रे?
ती पण मेली गटागटान राहायला लागली.
काय सांगतो आहेस का?
त्याला आता नवीन बैल घेतलाय ना, तर सगळ्यांच्यात मिळून घेत नाही रे.
हा, हा. काय सांगतो आहेस का?
त्यानं सगळा घोटाळा घातला ना.
घोटाळा म्हणजे? अरे ता दिसतोच व्हायला, त्याच्या अंगावर भीज किती सगळी, जरा भदरून टाक त्याला.
तसं नव्हे.
मग?
त्याचं काय झालेलं आहे, त्या नवीन बैल जुना जुना काला का, त्याशी जुलवून घेत नाही.
हा. हा. हा.
आणि जुना काला म्हणतो मला माझी जुनी माणसंच हवी.
होय काय?
तर नवीन म्हणतो मला जमणार नाही, मग त्या वेगळा बांधतो ना रे मी बेकार सगळी परिस्थिती.
काय सांगतो आहेस काय? असं इथं पण सगळं झालेलं आहे असं?
त्याच्यामुळे ती भांडली कुठं, आता सगळ्यांना एकत्र सोडलंय मी.
हा, हा, हा.
पण एकत्र घेऊन येता नाही तर काय होईल, परत कुठं तिकडे झुजलं तर शिंग बिंग मोडून ठेवतील.
लवकर ये, नाही तर काय वांदा होईल, आपल्या पोरांना सगळ्या घेऊन यायचं आहे, हा?
चालेल, चालेल.
पण लवकर ये. मंडळी, येता आम्ही.
येता हा.